हे बघ.
अभी डीके वाटर पार्क तो तो दारू किंग वाटर पार्क. त्याचा मिनिंग आहे दारू किंग वॉटर पार्क. काय की तिथे नशेडी असते आणि तिथे मारामारी झाली. तेव्हा झोपत
मार, गुड बॉय. हे कधीच आता
लक्ष बसते.
कोणी दिलंय?
ये ए आय का काय झालं?
नमस्कार नमस्कार दादा, स्वागत आहे आपल्याला मध्ये, खूप खूप स्वागत आहे. आल्याबद्दल धन्यवाद दादा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाधिराज योगीराज ब्रह्म परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हो दादा, तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ. लाईक केला आहे, धन्यवाद धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
चौदा जुलै.
अरे तुम्ही तुझं होत का नाही आता?
बरोबर.
काय म्हणत
तू किती दिवस हप्त्यातून किती दिवस घरी असतो, किती दिवस बाहेर असतो?
मी बाहेरच असतो, म्हणजे खेळायला होतो.
ते नाही रे, फॅमिली.
जेव्हा मला कंटाळा येतो तेव्हा दिवसभर बसतो.
काही डोका लावतो रे.
मला नाही आवडत रे काय पावड बिवडा बिडाय
बोलतो
एक तास बसतो.
चार ते काय बोलतो हे बघ, हे बघ हा, हे तेरा जुलै, चौदा, हे पटकन बारा जुलै. अरे ज्या बघा व्हायरल असतो
काय माझ्या आजीच्या गावाला गेलो,
म्हणायचे घसा गवत काय
माझ्या आजीच्या गावाला ठीक आहे.
बोला बोला दादा, कमेंट्स करा ना तुम्ही, कमेंट्स करा दादा, बोलते मी तुमच्याशी.
बिलकुल सूट नाही होत.
आजचे व्हिडिओज बघितले का माझे?
इलेक्ट्रिक
आजचे मी आज टाकलेले व्हिडिओ बघितले का? सध्या बाहेर आहे, रोज व्हिडिओ टाकायला जमत नाही आहे मला, लाईव्ह टायमावर घ्यायला जमत नाही आहे दादा, पण लगेचच व्हिडिओ आणि लाईव्ह परत घेऊन लगेचच येईन मी परत.
हा, मावशी
एक काळा का दिसतोय रे
माझ्या माझी माझी मावशी आहे दुकानची
दुकान
नवऱ्याच्या बाजूला.
भाई पडा पडा पडा
नाही, पहिला मी चष्मा घालायचो घालायचो आता घालतो.
हे बघ पडा.